हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर N M M S परीक्षा इयत्ता आठवी मध्ये परीक्षेची तारीख काय आहे याच्यावरती आजचा आपला हा व्हिडिओ होणार आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केलेली आहे इयत्ता आठवी करिता, जी ऑनलाईन बॅच असणार आहे ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी. तर इथं तुम्हाला शाळेच्या वेळेनुसार लेक्चर पाहायची सुविधा आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, तसंच test series, e books, notes मोफत मिळणार आहे, व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा आहे, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह लेक्चर होणार आहे, तसंच लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही बघू शकणार आहात. तर एवढे तुम्हाला बेनिफिट्स या बॅच मध्ये मिळून जाणार आहे. तर तुम्हाला सुद्धा ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऍडमिशन घेऊ शकतात, किंवा अधिक माहिती विचारायची असेल तरी सुद्धा या कॉन्टॅक्ट वरती तुम्ही या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ आपला इयत्ता आठवी परीक्षाची तारीख काय ह्याच्यावरती आजचा आपला हा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करू. तर त्याआधी तुम्हाला तुम्ही जर गुगल वरती सर्च केलं N M M S scholarship परी sorry N M M S scholarship class eight exam date, तर तुम्हाला तिथं डिटेल्स येऊन जाणार आहे. The exam date for the N M M S scholarship in two thousand twenty five for class eight varies by states, म्हणजे स्टेट बाय स्टेट स्टेट ते चेंज होणार आहे डेट्स. तर for example in Maharashtra it is December twenty first two thousand twenty five. महाराष्ट्रामध्ये याची डेट आहे December twenty one two thousand twenty five. While in Karnataka it is December seven seven December two thousand twenty five कर्नाटकामध्ये. You must check the specific official website for your state's education board or the National Means Cum Merit Scholarship Scheme. म्हणजे तुम्ही यांच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन सुद्धा चेक करू शकतात यांची एक्झाम डेट काय आहे, कारण की स्टेट वाईज यांचा डेट चेंज होणार आहेत. तर महाराष्ट्रामध्ये मित्रांनो आपल्याला आता गरज आहे महाराष्ट्रामध्ये डेट काय आहे, तर महाराष्ट्रामध्ये twenty first December two thousand twenty five, म्हणजे आता ह्या दोन दोन महिन्यामध्ये तुमची एक्झाम होणार आहे. तर तुम्हाला तयारीला लागायचं आहे. तर असं आजचा हा व्हिडिओ होता. आपल्याला फक्त एक्झाम डेट जाणून घ्यायची होती आणि तुम्ही सुद्धा जर त्या गुगलवरती जाऊन सर्च केलं तर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन मिळून जाणार आहे. तसेच N M M S ची जी अधिकृत वेबसाईट आहे त्याच्यावरती सुद्धा जाऊन तुम्ही अपडेट्स नियमितपणे चेक करू शकतात. तसेच जर तुम्ही N M M S ची तयारी करत असाल किंवा पुढे एक्झाम देणार असाल, तुमचं काय असं असेल की आपल्याला N M M S ची एक्झाम द्यायची आहे, इयत्ता आठवी करिता असते मित्रांनो, तर तुम्ही सुद्धा बॅच जॉईन करू शकतात. आता अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झाली आहे. तुम्हाला अधिक माहिती विचारायला फक्त कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुमचं ऍडमिशन बुक करायचं आहे. Thank you.